स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे निमसोड फाटीवर एक भव्यदिव्य असं निमसोडकरांचं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये अनेक टॉपचे नंदी देखील पाळण्यासाठी गेलेले आहेत. त्यापैकी आपला लाडका बकासुर असेल, वेगा शेवट सर्जा असेल, लक्ष्मणराव असेल, शिरसोडीची रायफल असेल, असे अनेक नंदी या मैदानात पाळण्यासाठी गेलेले आहेत. तरी आपण या चारही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या निमसोडकरांच्या मैदानामध्ये लक्ष्मणराव कलेडोणकरांच्या अनबानशान लक्ष्मणराव गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर शिरसवडीकरांची रायफल शिरसवडीकरांची रायफल आपल्याला मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमध्ये शिरसवडीकरांची रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारमध्ये. त्याचबरोबर वेगाचा शेवट सर्जा वेगा शेवट सर्जा देखील आज मित्रांनो या निमसोडच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि वेगाचा शेवट सर्जा आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपला सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासुर नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी निघालेले गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. त्यामुळे आपल्याला लाडका बकासुर आज गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. एका टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला बकासुर आज पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपला लाडका साम्राज्य गट क्रमांक सोळामध्ये पळालेला आहे गळूचे मैदान येथे आणि पराभव झालेला आहे मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये पळून. तरी साम्राज्याला पुढील मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.